Ahmednagar जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, पण कालांतरानं भाजप शिवसेना युतीने या जिल्ह्यात शिरकाव केला आणि congress राष्ट्रवादीच्या बरोबरीला ते आले आणि हळूहळू धरसोड वृत्तीनं विविध राजकीय पक्षात गट पडत गेले, पदाधिकारी कार्यकर्ते विभागले गेले आणि जिल्ह्याच्या राजकारणाला वेगळंच वळण लागलं गेलं. पण या फोडाफोडीच्या राजकारणामुळे कोण कोणत्या पक्षात आहे हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत नाहीये आणि त्यामुळे यंदाची दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक चुरशीची होतीये. नगर शहर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या दोन गटात लढत होतीये. यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार Sangram jagtap हे गेली दहा वर्षात केलेल्या विकास कामांवर यंदा निवडणूक लढवत असून गेल्या दोन महिन्यांपासूनच त्यांनी निवडणुकीची तयारी केली आणि प्रचार यंत्रणा देखील यशस्वीपणे राबवत मतदारसंघातील शेवटच्या मतदारापर्यंत ते पोहोचले. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांची उमेदवारी उशिरानं जाहीर झाली. त्यांना कमी वेळेत आपला प्रचार करावा लागला. त्यातच त्यांना कोणताही ठोस मुद्दा मतदारांसमोर घेऊन जाता न आल्यानं त्याचा फटका त्यांना बसू शकतो. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.